जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपला खूप दिवसातून व्हिडिओ आलेला आहे. तर आपण हा व्हिडिओमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल तालुक्यातील तर आपण त्या दोन उमेदवारांना तुम्ही थांबलेलं बघितलं असेल तर त्या दोन उमेदवाराबद्दल बोलणार आहे. चला व्हिडिओ चालू करू. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू. तर तुम्ही थंबनेल वाचला असेल की दोन उमेदवारामध्ये झाले भांडणे. तर ते दोन उमेदवार म्हणजे सांगोल तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि सांगोल तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील या दोघात भांडणे झाले होते पैशाबद्दल. तर ते कुठल्या कारणामुळे झाले होते तर ते आपण पाहूया. तर मागील काही दिवसात तर ही भांडणे म्हणजे वाळूमुळे झाले होते. तर वाळू वढण्याची कामे सांगोल तालुक्यात जास्त प्रमाणात मधल्या काळात होत होती, त्यामुळे ही भांडणे होत होती. तर मित्रांनो, आता वाळूवर बंदी आली आहे. मित्रांनो, आता कुठेही वाळू ओढली जात नाही. तर मित्रांनो, ह्याविषयी दुसरी बातमी कुठली नाही आली तर पाहूया.